2014 साली नाशिक लोकसभा निवडणुकीत मी केलेली विकास कामे बाजूला राहिली आणि जात आडवी आली. ज्यांचे काहीच कर्तृत्व नाही ते जातीवर मतदान मागताय, असा टोला छगन भुजबळांनी अप्रत्यक्षपणे हेमंत गोडसेंना लगावलाय. त्यामुळे आगामी काळात नाशिकचं राजकारण तापण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये केलेलं एक वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेचा विषय ठरतोय. मी सध्या ओबीसीसाठी लढतोय, पण या लढ्यात फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होतंय. विकास बाजूला राहतो आणि जात बघितली जाते, असं भुजबळ यांनी म्हटलंय. रविवारी सायंकाळी नाशिकच्या औरंगाबादकर सभागृहात आयोजित माळी समाज सेवा समिती आयोजित फुलला मळ्यांचा मळा या डॉक्टर कैलास कमोद लिखित पुस्तकाचं प्रकाशन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना भुजबळ म्हणाले की, लोकसंख्या जास्त दिसली, आमदारांची घरे जाळली की माणूस मोठा होतो. एक नेता मराठा होतो, बाकी ओबीसी होतात. भुजबळ कशाला आपल्या माणसांची घरं जाळल? अशा वेळी तुम्ही गप्प बसता. या लढ्यात फायद्यापेक्षा नुकसान अधिक होते. जातीवरून मतदान होते आणि विकास बाजूला राहतो. असं नाशिकमध्येच घडलंय. नाशिकचा ब्रिज मी केला, त्र्यंबकेश्वर रोडचे रिसॉर्ट, वणीला Saptashrungi trolley, Nashik airport, Gangapur boat club केले. सगळं बाजूला गेलं आणि जात आडवी आली. निवडणुकीत जातीला महत्त्व दिले गेले. ज्यांचे काहीच कर्तृत्व नाही ते जातीवर मतदान मागताय, असं भुजबळ म्हणाले. Bureau report, Saprem Marathi.